Bala Nandgaonkar आणि Anil Parab यांची भेट झाली. पाच जुलैला हिंदी सक्ती विरोधात मोर्चा निघणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या दोघांची भेट झाली. दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. Bala Nandgaonkar आणि Anil Parab यांची भेट झाली. पाच जुलैला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत आणि हिंदी सक्तीच्या विरोधात मोर्चा निघणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता Bala Nandgaonkar आणि Anil Parab यांची भेट झाली. दोघांमध्ये याच सगळ्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती आहे. Bala Nandgaonkar आणि Anil Parab यांची भेट झाली. पाच जुलैला हिंदी सक्तीच्या विरोधात raj thackeray आणि uddhav thackeray यांचा संयुक्त मोर्चा निघणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. मनसेचे Bala Nandgaonkar आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे Anil Parab यांची भेट झाली. पाच जुलैला हिंदी सक्ती विरोधात मोर्चा निघणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर दोघांमध्ये चर्चा झाली.
Zee चोवीस तास.